दारातून माघारी फिरून जावे. बाहेर जाऊन टाइमपास करावा. उशिरा घरी जावे. रडका चेहरा घेऊन शांतपणे घरात बसावे. मग थोड्या वेळाने रडावे. जर रडता येत नसेल तर अभिनय करावा. काय झालं असं कोणी विचारलं तरी उत्तर देऊ नये. दोघींना चहा करून द्यावा. कुठली भाजी खाणार असा प्रश्न दोघींना विचारावा आणि मग पीठ मळायला घ्यावे. बॉसचा फोन आला आहे असा अभिनय करून फोनवर खोटं बोलत राहावे. मग बॉसने काम सांगितलं आहे असं म्हणून ऑफिसचे काम करायला घ्यावं. दोघींच्या मध्ये बसून बाबा रामदेव यांनी सांगितल्याप्रमाणे अनुलोम विलोम करावे. त्या दोघींनासुद्धा करायला लावावे. पेपर घेऊन लिहायला बसावे. तुमचा सगळा राग लिहून काढावा. पाहिजे असेल आई बायको जेव्हा कचाकचा भांडतात अशा आशयाची कविता करावी. दुःखातूनच श्रेष्ठ साहित्य निर्मिती होऊ शकते. कोणीही काही सांगितलं तरी हो हो बरोबर आहे एवढंच म्हणावं. सासू सासऱ्यांना फोन करावा. आता नाही सहन होत असं म्हणत फोनवर रडावं. बायकोची चूक असेल तर भांडणाचे व्हिडिओ त्यांना पाठवावेत. भांडण सुरू असताना आंघोळीला जावं. निदान अर्धा तास तरी आंघोळ करून घ्यावी. आंघोळ करताना तुमच्यातलं सगळं दुःख धुवून काढावं. घरी मित्रांना बोलवावे. बाहेरून जेवण मागून घ्यावं. मग पार्टी करावी. बायकोच्या आणि आईच्या मैत्रिणींनासुद्धा बोलवावं. मुलांचा अभ्यास घ्यावा किंवा शेजारच्या मुलांना बोलून त्यांची शिकवणी घ्यावी. असं का विचारल्यावर एक्स्ट्रा इन्कमसाठी असं उत्तर द्यावं. मी गाणं शिकतोय असं म्हणून यूट्यूबचे व्हिडिओ बघून रियाज करायला सुरुवात करावी किंवा do it युअरसेल्फचे व्हिडिओ बघून काहीतरी नवीन गोष्ट तयार करायला घ्यावी. अशा वेळी आपल्यासमोर तीन मार्ग असतात. एक, भांडण सोडवणे. दोन, भांडणापासून लांब राहणे. तिसरा, इयरफोनमध्ये गाणे ऐकत काम करणे. यापैकी कोणताही मार्ग निवडावा, पण या भांडणात कधीही कोणाची बाजू घेऊ नये. फेसबुक पेज काढावं, त्याला आई बायकोचं भांडण असं नाव द्यावं. ज्या कारणामुळे भांडण होतात ते कारण स्पष्ट लिहावं. आईची बाजू मग बायकोची बाजू पोस्टमध्ये मांडावी. मग सगळ्या लोकांना हा प्रश्न विचारावा, तुमच्या मते कोणाची बाजू बरोबर आहे? खाली ऑप्शनमध्ये द्यावे, एक बायको, दोन आई. लोक काय म्हणतील हा विचार करू नये. ताप आल्यासारखं वाटते असं म्हणून झोपून जावं.